नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. शहरासह हद्दवाढ भागातील वंचित ठिकाणी भुयारी गटार योजना मंजूर. चारशे एकोणतीस कोटी अडोतीस लाखांच्या कामाला राज्य शासनाने दिला ग्रीन सिग्नल. महापालिका आयुक्तांच्या आदेशानंतरही शहरामध्ये पाण्याचा अपव्यय सुरूच. पाणी पुरवठ्या दिवशी संबंधित झोन अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. एस टी महामंडळाच्या बसेसना पडले ठिगळ, फुटलेल्या खिडकीला काचेऐवजी लावला पत्रा, एस टी कर्मचाऱ्यांनी केला जुगाड. आणि शिवसेना जिल्हा प्रमुखासह एकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल, M I D C police ठाण्यात दिली फिर्याद. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. शहरासह हद्दवाढ भागातील वंचित ठिकाणी भुयारी गटार योजना राबविण्यासाठी चारशे एकोणतीस कोटी अडोतीस लाखांच्या कामाला राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. यामुळे या कामाचा आता मार्ग मोकळा झाला आहे.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत ही योजना राबवली जाणार आहे. एकूण प्रकल्प रकमेपैकी सत्तर टक्के अनुदान शासन देणार आहे, तर उर्वरित तीस टक्के हिस्सा महापालिकेला भरावा लागणार आहे. गेल्या वर्षी सहा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने या प्रकल्पाला तांत्रिक मान्यता दिली आहे. दोन वर्षात हे काम पूर्ण होईल असे महापालिकेकडून सांगण्यात आले. या कामाला मंजुरी देतानाच राज्य शासनाने तीनशे कोटी सत्तावन्न लाख रुपये हा अनुदानाचा निधी देण्याचेही मान्य केले आहे. यामुळे शहरासह हद्दवाढ भागात भुयारी गटार योजनेपासून वंचित असलेल्या भागात ही सुविधा उपलब्ध होणार आहे. शहराची हद्दवाढ झाल्यापासून विस्तारित भाग अनेक सोयी सुविधांपासून वंचित आहे. यापूर्वी भुयारी गटार योजना राबवण्यात आली, परंतु हद्दवाढ भागातील अनेक उपनगरांपर्यंत ही सुविधा पोहोचलेली नव्हती. गेल्या पाच वर्षात हद्दवाढ भागाचा विस्तार झाला आहे, त्यामुळे ड्रेनेज लाईन आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने भुयारी गटार योजनेचा नवा प्रस्ताव पाठवला होता, त्याला शासनाने मान्यता दिली आहे.
महापालिका आयुक्त यांच्या आदेशानंतरही सोलापूर शहरामध्ये पाण्याचा अपव्यय सुरू असल्याचे चित्र निराळे वस्ती रोडवरील भागात दिसून येत आहे.
सध्या उन्हाळ्याच्या सुरू होण्या अगोदरच पाण्याचे संकट शहर जिल्ह्यावर ओढावले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेले उजनी धरण कोरडे ठाक पडले असून दुबार पंपिंगच्या साहाय्याने पाणी उपसा करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवलेली असताना दुसरीकडे सोलापूर शहरामध्ये पाण्याचा अपव्यय सर्रासपणे दिसून येत आहे. पाणी येण्याच्या दिवशी नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन आपल्या प्रशासन आणि आयुक्तांनी केले होते.
यावर नागरिकांनी कोणतेच गांभीर्य घेतले नसल्याने आयुक्तांनी पुन्हा एकदा पाण्याचा अपव्यय केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे आदेश काढले होते. परंतु तरी देखील नागरिक पाण्याचा अपव्यय करत असल्याचे दिसून येत आहे. शहरातील विविध ठिकाणी पाणी येण्याच्या दिवशी हे विदारक दृश्य दिसून येते. दरम्यान गुरुवारी सकाळी निराळे वस्ती रोडवरील जुनी पोलीस लाईन, मुरारजी पेठ या ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळामध्ये प्रमुख रोडवर पाणी साचलेले वाहत असलेले दिसून आले. एकीकडे भीषण उन्हाळा आणि पाणी संकट आलेले असताना दुसरीकडे पाण्याचा वाढता अपव्यय येणाऱ्या काळामध्ये क्लेशदायक ठरणार असल्याचे सांगितले जात आहे.
मार्च अखेरपर्यंत सव्वा महिन्यात शंभर कोटी कर वसुलीचे उद्दिष्ट असून थकबाकी वसुलीसाठी कारवाई सुरू करण्यात आली असल्याची माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या गेल्या अंदाजपत्रकात तीनशे आठ कोटींचे उद्दिष्ट दिले होते. मी पदभार घेतल्यानंतर वसुलीवर लक्ष केंद्रित केले. उपलब्ध मनुष्यबळाचा योग्य वापर केला. कारवाईची मोहीम राबवली. एकशे तीस टक्के करवसुली केली. मी आलो तेव्हा थकबाकीचा आकडा फुगलेला होता. जवळपास सातशे कोटींची थकबाकी होती. त्यामध्ये जवळपास अडीचशे कोटी व्याज, दंड यापोटी न येणारी रक्कम होती. म्हणून अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतला. चाळीस कोटींची सवलत दिली, पण त्या बदल्यात मोठी रक्कम महापालिकेच्या तिजोरीत जमा झाली, असे आशिष लोकरे यांनी सांगितले. महापालिकेच्या उत्पन्नाचा मिळकत कर हा महत्त्वाचा स्रोत आहे, परंतु त्यासाठी आवश्यक असलेली एसओपी नाही. त्यामुळे करवसुली करताना अडचणी येतात. आजवर याकडे लक्ष दिले गेले नाही. बोर्डाच्या ठरावाप्रमाणे करवसुली झाली. यात आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू आहे. आयुक्तांशी चर्चा करून उपसमितीच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल, असेही लोकरे यांनी स्पष्ट केले. दरम्यान शहरातील अनेक मिळकतींच्या नोंदी महापालिकेकडे नाहीत. याचा दरवर्षी मोठा आर्थिक फटका बसतो. मिळकत कर महापालिकेत आला तरच त्याच्या मिळकतीची नोंद होते. महापालिकेचे कर्मचारी मिळकतदारांपर्यंत जात नाहीत. हा विसंवाद कमी झाला पाहिजे. गेल्या काही वर्षात शहरात मिळकती वाढल्या पण नोंदी नाहीत, त्यामुळे महापालिकेचे नुकसान होत आहे. यंदा तीस हजार नव्या मिळकतींच्या नोंदी झाल्या पाहिजेत. तसेच उद्दिष्ट कर आकारणी करसंकलन विभागाला दिली आहे. मिळकतदारांचा कर वाढवण्यापेक्षा मिळकतींच्या नोंदी वाढवल्या तर उत्पन्नात निश्चित वाढ होईल, असा विश्वास लोकरे यांनी व्यक्त केला.
दरम्यान मिळकत कराबाबत लोकांच्या मनात अनेक शंका असतात. या शंकांचे निरसन वेळेवर होत नाही, त्यामुळे मिळकतदार कर भरत नाहीत किंवा त्यांना कारवाईची भीती वाटते. वास्तविक ही अवास्तव भीती आहे. मिळकतदारांना आपल्या देयकाबाबत काही शंका असेल तर त्यांनी महापालिकेत यावे, मला भेटावे, अधिक कर लागला असेल तर तो कमी करून दिला जाईल, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले.
एस टी महामंडळाच्या बसेसचे ठिगळ लावलेली बसमध्ये रूपांतर झाले असून शिवशाही बसेसला काच लावण्याऐवजी पत्रा लावल्याचे विदारक चित्र पाहावयास मिळाले.
प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीदवाक्य घेऊन राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस राज्यातील विविध रस्त्यांवर धावू लागतात. मात्र याच बसेसचे रूपांतर आता ठिगळ लावलेली बस असे झालेले दिसत आहे. एस टी महामंडळाच्या अनेक बसेस याच ठिगळ लावलेल्या रूपात पाहावयास मिळतात. मात्र शिवशाही बसच्या खिडकीला काच लावण्याऐवजी चक्क पत्राच लावलेला आहे. फुटलेल्या खिडकीला काच लावणे आवश्यक असताना त्या ठिकाणी पत्रा लावून खिडकीच बंद केल्याचे दिसून आले. सदरची खिडकी बंद केल्याने प्रवाशांना बंदिस्त केल्याची भावना दाटून येत आहे. त्याचप्रमाणे बसेसच्या मागे आणि पुढचे फायबर धडक लागून फुटल्याने त्या ठिकाणी देखील पॅचअप करण्यासाठी पत्र्याचे तुकडे लावल्याने शिवशाही बसचे रुपडे पालटले आहे. शिवशाही या नावाचा ठिगळ लावण्याचा या प्रकारामुळे अपमान होत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. तसेच तुटलेल्या फुटलेल्या ठिगळ लावलेल्या बसेसमधून प्रवाशांची वाहतूक होत असल्याने प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण होत असून याकडे एस टी महामंडळाने गांभीर्याने पाहावे असा सूर आता प्रवाशांमधून उमटत आहे.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा सदुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव पंचवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार असून भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा सदुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान होणार असून यावेळी रथ मिरवणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे चीफ ट्रस्टी दत्तात्रय देशमुख यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. सम्राट चौकातील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात हे कार्यक्रम होणार आहेत. पुण्यतिथी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री प्रभाकर अनुसंधान या पोथीचे पारायण व श्री गुरुगीता पारायण मंदिरात करण्यात येणार आहे. शनिवार चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता ज्योतिराम चांगभले यांच्या शंभर बालवारकरी मृदुंग वादकांकडून नादब्रह्ममय सामुदायिक पखवाज वादन सेवेचा कार्यक्रम होणार आहे. रात्री आठ वाजता मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे उत्सवातील पालखी प्रदक्षिणेचा कार्यक्रम होईल. रविवार पंचवीस फेब्रुवारी म्हणजेच माघ वद्य प्रतिपदा म्हणजेच गुरु प्रतिपदेच्या दिवशी सकाळी आठ वाजता महाराजांच्या समाधीवर मंदिराचे उपाध्ये दिगंबर विठ्ठल जोशी गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली उदय वैद्य यांच्या हस्ते संकल्पाभिषेक होऊन तर्पण विधी संपन्न होईल. सकाळी नऊ वाजता मीनाताई जोशी यांच्या अधिपत्याखाली श्री गुरुगीता पारायणाची समाप्ती होईल. त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता पंडित दीपक कलढोणे यांच्या भजन संध्या सेवेचा कार्यक्रम होईल. प्रकाश कोथिंबीरे, दत्तात्रय कुसेकर यांच्या अधिपत्याखाली नऊ ते साडेदहा पर्यंत सांप्रदायिक भजन होईल, तर रात्री पावणे अकरा वाजता गुलालाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते भाविकांना लाडूचे वाटप होईल. मंगळवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरापासून भव्य रथ मिरवणूक निघणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पालखीची पूजा होऊन रथ मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. पारंपरिक मार्गावरून हा रथ मिरवणुकीने जाऊन नऊ वाजता पुन्हा मंदिरात विसावणार आहे. मंदिराच्या अधिकृत यूट्यूब चॅनेल श्री गुरु महाराज परिवारवर वरील सर्व कार्यक्रमांचे थेट प्रक्षेपण होणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांना भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी वसंत बनकर, बाळकृष्ण शिंगाडे, उदय वैद्य यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस ट्रस्टी उदय वैद्य, मोहन बोड्डू, रवी गुंड, सुभाष बद्दुरकर, वामन वाघचौरे, प्रकाश कोथिंबीरे, दत्तात्रय कुसेकर, मंदिर व्यवस्थापक निरंजन दंतकाळे उपस्थित होते.
मी उदय अरुण वैद्य, ट्रस्टी, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातल्या अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा सदुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव हा दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी म्हणजे माघवद्य प्रतिपदेला रात्री पावणे अकरा वाजता गुलाल अर्पण करून होणार आहे. त्यानिमित्ताने मंदिरामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचं वाटप माननीय पोलीस उपायुक्त कबाडे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता महाराजांच्या पालखीच्या व रथाचं पूजन होऊन पालखी मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. तरी परिसरातील भाविकांनी या पुण्यतिथी महोत्सवाचा व या उत्सवामध्ये सहभागी होऊन लाभ घ्यावा अशी विनंती मी मंदिर ट्रस्टतर्फे करतो. धन्यवाद.
ते पकवाजचं वगैरे त्यांना वाचून सांगा.
या निमित्तानं.
शहरात एमआयडीसी पोलीस ठाण्यात शिवसेना जिल्हा प्रमुखासह एकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारचाकी गाडीचे ठरलेल्या सौद्यानुसार पैसे न देता गाडी स्वतःकडेच ठेवून दमदाटी केल्याबद्दल सत्ताधारी शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख, त्यांचे सहकारी अशा दोघांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. विठ्ठल दत्तात्रेय मुनगा पाटील, राहणार सृष्टीनगर, अक्कलकोट रोड यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीचे जुने चारचाकी गाडी विक्री करण्याचा व्यवसाय आहे. फिर्यादी हे पुणे मुंबई येथून चारचाकी विकत गाडी आणून सोलापूर शहरात विकत असत. दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ते आजतागायतपर्यंत फिर्यादीचे राहते घरी सृष्टीनगर अक्कलकोट रोड सोलापूर येथे यातील फिर्यादीचे ओळखीचे आरोपी आकाश मुदगल यांनी फिर्यादीस त्या जिल्हाप्रमुख यांना चारचाकी गाडी घ्यावयाची आहे असे सांगितल्यानंतर फिर्यादीने त्यांच्याजवळील चारचाकी गाडी क्रमांक एम एच शून्य चार एफ एन सात आठ सात आठ हे वाहन यातील दोन्ही आरोपींना फिर्यादीचे घरी दाखविले. तेव्हा त्या जिल्हाप्रमुख यांनी सदर गाडी पसंत आहे असे म्हणून चार लाख रुपयांना गाडीचा सौदा झाल्यानंतर जिल्हाप्रमुख यांनी सदर ठरलेल्या सौद्यापैकी एक लाख रुपये हे ॲडव्हान्स म्हणून दिले. उरलेले पैसे दोन दिवसात देतो असे म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीकडील वाहन ताब्यात घेऊन ते वाहन स्वतःचे म्हणून वापरून फिर्यादीची आर्थिक फसवणूक करून दमदाटी केल्याप्रकरणी शहरातील M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे हे करीत आहेत. विवाहितेवर शारीरिक अत्याचार करणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळल्याची माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली.
सदर बाजार पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चोपन्न, तीनशे शहात्तर, पाचशे सहा अन्वये दंडनीय गुन्ह्यासाठी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे एकोणचाळीस नुसार जामिनासाठी दाखल केलेला होता. या प्रकरणातील पीडित ही विवाहित महिला आहे. आरोपी आकाश राजपूत हा पोलीस खात्यात कॉन्स्टेबल आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरोपी हा पीडितेचा पती आणि सासू यांच्या सुरक्षेसाठी रक्षक म्हणून दिलेला होता. आरोपी आकाश राजपूत याने पीडितेचा मोबाईल क्रमांक मिळवून तिला कॉल आणि मेसेज केला. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आरोपी आकाश राजपूतने फिर्यादीला I love you, you love me असा मजकूर संदेश पाठवला आणि त्यानंतर तिला फोन केला आणि तिला सांगितले, तू मला आवडतेस आणि तुझ्याशी मी प्रेमसंबंध ठेवू इच्छितो. त्यावेळी पीडितेने त्याला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या भावाच्या घरी कार्यक्रम होता, तेव्हा फिर्यादी पती आणि सासूसह तिथे ती गेली. रात्री नऊच्या सुमारास पीडिता आपल्या मुलीची तपासणी करण्याकरता घरी आली. त्यावेळी पीडितेच्या पतीने तिला दोन कप चहा बनवायला सांगितल्याच्या बहाण्याने आरोपी आकाश राजपूत हा फिर्यादीचा पाठलाग करत आला. जेव्हा फिर्यादी स्वयंपाकघरात गेली तेव्हा आरोपी पीडितेच्या मागे गेला व फिर्यादीवर जबरदस्ती करून तिचे फोटो क्लिक केले आणि जबरदस्तीने व्हिडिओ काढले. पीडितेला तिच्या सासूच्या खोलीत जबरदस्तीने नेऊन आरोपी आकाश राजपूत याने लैंगिक संबंध ठेवण्यास सांगितले. त्यामुळे पीडितेने आरडाओरड केली. त्यानंतर आरोपीने दोन तीन दिवसांनी पीडितेला फोन करून तिला एका हायस्कूलच्या मैदानावर तिचे फोटो आणि व्हिडिओ हटवण्याच्या बहाण्याने बोलवले आणि तिथे ती गेल्यावर जबरदस्तीने जुन्या एका चौकातील त्याच्या नातेवाईकाच्या कार्यालयात नेले आणि जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यावेळी त्याने पीडितेचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि पतीला जीवे मारण्याची आणि खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली. त्यामुळे पीडितेने ही घटना कोणालाही सांगितली नाही. शेवटी पीडितेने आरोपी आकाश राजपूत याच्या त्रासाला कंटाळून आरोपी विरुद्ध दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दाखल केली असता पोलिसांनी आरोपी पोलिसास शिताफीने अटक करून तपास केला.
या प्रकरणात शासनातर्फे सर्व हकीकत योग्यरित्या न्यायालयापुढे सांगितली. तसेच पीडिता, पंच, घटनास्थळाचा पंचनामा, पीडितेचे आरोपीचे कपडे, वैद्यकीय अधिकारी यांचा अहवाल, जप्त केलेले आरोपी व पीडितेचा mobile phone, C D R, S D R report आदींचे भक्कम पुरावे न्यायालयासमोर आहेत. यात जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरत आरोपीचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला असल्याचे सांगण्यात आले. तसेच सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी असेही सादर केले की आरोपी आकाश राजपूत विरुद्ध गुन्हा नोंदवला गेला आहे. आरोपी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. तसेच वैद्यकीय तपासणीच्या वेळीही फिर्यादीने डॉक्टरांना घडलेला प्रकार उघड केला. या कारणास्तव त्यांनी जामीन फेटाळण्याचा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय एस आर शिंदे, जिल्हा व सत्र न्यायाधीश सोलापूर यांनी या गुन्ह्यातील आरोपी आकाश राजपूत याचा जामीन अर्ज फेटाळला. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट ए एस आवटी व ॲडव्होकेट डी ई कापुरे यांनी काम पाहिले.
शहरातील रेकॉर्डवरील आणि अवैध गावठी हातभट्टी दारू व्यावसायिक सराईत गुन्हेगार रमेश बाळू चव्हाण याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे.
शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार रमेश बाळू चव्हाण याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. रमेश चव्हाण हा त्याच्या साथीदारांसह स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध गावठी हातभट्टी दारूच्या व्यवसायात गुंतलेला आहे. तो महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग करून हातभट्टी दारूची वाहतूक, पुरवठा आणि विक्री करत असल्याबद्दल त्याच्याविरुद्ध एकूण एकशे एकोणपन्नास गुन्हे दाखल आहेत. सन दोन हजार सोळा मध्ये एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये सन दोन हजार वीस व दोन हजार बावीस मध्ये क त्र्याण्णव महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार प्रतिबंधक करून देखील त्याची गुन्हेगारी वर्तणूक सुटत नव्हती. त्याने पुन्हा अवैध हातभट्टी दारूचा व्यवसाय चालूच ठेवलेला होता. सन दोन हजार तेवीस मध्ये अगदी अलीकडील कालावधीत त्याने महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग करून सात गुन्हे केले आहेत. रमेश चव्हाण हा हातभट्टी दारू व्यवसायाचा मालक आहे. हातभट्टी दारूची वाहतूक करताना तो आणि त्याचे साथीदारासह त्यांची वाहने निष्काळजीपणे चालवून रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या आणि परिसरातील रहिवाशांच्या जीवितास धोका निर्माण करत आहे. त्याच्या बेकायदेशीर व्यवसायास विरोध करणारे किंवा पोलिसांना माहिती देणाऱ्या लोकांना तो त्याच्या साथीदारांसह उघडपणे शस्त्रासह मारहाण करतो. अशा प्रकारची गुन्हेगारी कारवाई करून रमेश चव्हाण याने परिसरात दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण केली आहे. रमेश चव्हाण याच्या अवैध हातभट्टी दारूच्या व्यवसायामुळे जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक सुव्यवस्था बाधित होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने भविष्यात सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी त्यास एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले आहेत.
त्यास आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यासाठी रवानगी करण्यात आली आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि मराठा आरक्षणासाठी गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले दीपक पवार यांनी उपोषण सोडले. गरज पडल्यास पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. सांगोला तालुक्यातील कडलास या गावाचे मराठा आंदोलक दीपक पवार हे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषणासाठी बसले होते. उपोषणामुळे प्रकृती ढासळल्याने त्यांना उपचारासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार तातडीने सिव्हिल हॉस्पिटल येथे गेले. दीपक पवार यांच्या प्रकृतीची विचारपूस करून मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. यामुळे दीपक पवार यांनी आमरण उपोषण सोडत असल्याचे सांगितले. तसेच माऊली पवार यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन गरज पडल्यास पुन्हा उपोषण करेन असा इशारा दिला. यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पवार यांचे बंधू सुनील पवार, शिवाजीराव चापले, हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता गायकवाड आणि इतर उपस्थित होते. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मी उपोषण केले आहे. शासनाला अजून सुद्धा जाग येत नसेल तर पुन्हा एकदा जरांगे पाटील आदेश देतील तेव्हा आमरण उपोषण करायला बसेन असा इशारा उपोषणकर्ता दीपक पवार यांनी दिला आहे. सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ रिक्षा चालकांचा सन्मान सोहळा पार पडला.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटोरिक्षा संघटनेचा प्रथम वर्धापन दिन सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इराणप्पा उपलक मंगल कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. राजू मोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक शाखा, सोलापूर शहर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी मान्यवरांनी बोलताना रिक्षा चालकांचे कौतुक करून त्यांना वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याबाबतचा मोलाचा सल्ला दिला. यावेळी तानाजी दराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा दक्षिण, प्रवीण पारडे, उपनिरीक्षक, शहर वाहतूक शाखा दक्षिण, शिरीष विजयकुमार तांदळे, मोटर वाहन निरीक्षक चैतन्य घमे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अभिजित वसागडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. शिवरत्न मोटर्सचे मालक सुमंत घोगले, सुधीर काकडे यांनी सोलापूर शहर जिल्हा ऑटोरिक्षा संघटना सभासदांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पाचशे युनिफॉर्म मोफत देण्याची घोषणा केली आहे. यावेळी सोमनाथ खराडे, चित्रांगद डोंबाळे, मरेप्पा वाघमारे, मनोज अवस्थी, चंद्रकांत मोरे, नामदेव कारंडे, अंबादास तांदळे, जाकीर मैंदर्गी, भास्कर जोगदंडे, दीनानाथ गुळवे, दत्ता जाधव, आप्पा गुंड, सूर्यकांत अमलझरी, बिभीषण व्यवहारे, अहमद शेख, मल्लीनाथ पाटील, राजशेखर पाटील, तानाजी मसलकर या ज्येष्ठ रिक्षा चालकांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सोलापूर शहर व जिल्हा रिक्षा संघटना नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. श्रीकांत रणदिवे जिल्हाध्यक्ष, राजशेखर पाटील जिल्हा संघटक, गजानन लोणार जिल्हा सचिव, विकास काळे शहराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरता सुनील माने, त्रिशूल निकंबे, दिलीप खंदारे, बाबा गायकवाड, बाळासाहेब बाबरे, राजू चव्हाण, उद्धव भोसले, सूरज जाधव, महेश बनसोडे, नागेश माने, सचिन बोंदाडे तसेच प्रमुख सभासदांनी परिश्रम घेतले.
मुरुम शहरातील मुख्य रस्त्यावरील दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेल्या दुकानाविरुद्ध जेसीबी चालवून रस्ता मोकळा करण्याची मोहीम नगर परिषदेने गुरुवारी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सुरू केली आहे.
मुरुम शहरातील मुख्य रस्त्यावरील दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेल्या दुकानांविरुद्ध जेसीबी चालवून रस्ता मोकळा करण्याची मोहीम नगर परिषदेने गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी सुरुवात केली आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ व कार्यालयीन अधीक्षक उमाकांत देशपांडे यांनी आपल्या पथकामार्फत रस्त्यावरील टपरी, स्टॉल्स, दुकाने, फळगाड्या तसेच अनधिकृत बांधकामावर जेसीबी लावत कारवाईचा बडगा उगारला. गुरुवारी पहिल्या टप्प्यात कन्या शाळा व बसस्थानकासमोरील परिसर तसेच शहरात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले. गेल्या चार महिन्यांपासून अतिक्रमण केलेल्या दुकानदारांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. मात्र स्वतःहून अतिक्रमण कोणी काढत नसल्याने नगरपालिकेने गुरुवारपासून ही धडक मोहीम सुरू केली आहे. शहरातील बसस्थानक ते पोस्ट कार्यालय तसेच अक्कलकोट रस्ता आणि ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून कायमस्वरूपी मोहीम सुरू ठेवण्यात येणार आहे, असे पालिका प्रशासनाने सांगितले. दरम्यान अतिक्रमण मोहिमेत बंदोबस्तासाठी मुरुमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिफळे तसेच उपनिरीक्षक इंगळे हे मोठ्या फौजफाट्यासह हजर होते.
उगाच भीती घालते ते रे.
पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकण वेस मारुती मंदिर येथे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सातव्या दिवशी ज्ञानेश्वरी पूजन करून मेणबत्ती व दिवे लावून दीपोत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करण्यात आला.
पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकण वेस मारुती मंदिर येथे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सातव्या दिवशी ज्ञानेश्वरी पारायण करून सायंकाळी सहा ते आठ या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण वाचन, भक्तांनी ज्ञानेश्वरी पूजन करून दिवे लावून दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. ज्ञानेश्वरी पारायण वाचक हरिभक्त पारायण कृष्णा महाराज अरगडे बार्शीकर यांनी सात दिवस अखंड सप्ताहामध्ये आपल्या मधुर वाणीतून ज्ञानेश्वरी पारायण केले. या दीपोत्सवावेळी सावता भजनी मंडळ तसेच गावातील भाविक भक्तांनी दीपोत्सव पाहण्यासाठी आनंदमय वातावरणात गर्दी केली होती. आज बावीस फेब्रुवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह शेवटच्या दिवशी सकाळी नऊ वाजता ज्ञानेश्वरी ग्रंथ तसेच रामायण ग्रंथ यांची रथांमधून भक्तिमय वातावरणात बिडकीन शहरात विठ्ठलाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण कृष्णा महाराज अरगडे यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले आणि कीर्तनाची सांगता करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा बिडकीन व परिसरातील हजारो भक्तांनी लाभ घेतला.
बिडकीन डीएमआयसी मध्ये कार टेम्पोची समोरासमोर भीषण धडक झाली असून सहा जण जखमी झाले आहेत.
पैठण तालुक्यातील बिडकीन डीएमआयसी रोडवर कार आणि टेम्पो समोरासमोर भीषण धडक झाल्याने सहा जण जखमी झाले. सविस्तर माहिती अशी, एकवीस फेब्रुवारी बुधवार रोजी दुपारी तीनच्या दरम्यान पोरगाववरून बिडकीनकडे गट्टू खाली करून येणारा टेम्पो क्रमांक एम एच अठ्ठावीस ई व्ही ऐंशी चव्वेचाळीस व नांदलगावहून बिडकीन आठवडी बाजारासाठी जाणारी कार क्रमांक एम एच वीस ई वाय एकोणपन्नास त्रेसष्ट यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने मोठा अपघात झाला. या धडकेत कारचा समोरील भागचा पूर्ण चुराडा झाला तर टेम्पोने पेट घेतला. यामध्ये टेम्पो पूर्णपणे जळाला आहे. कारमधील प्रवासी भरत लंबाडे, कांताबाई शिंदे, सुंदरबाई लंबाडे राहणार नांदलगाव तालुका पैठण हे जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून टेम्पोमधील ड्रायव्हर व दोन मजूर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार निकाळजे, पोलीस नाईक अमोल मगर यांनी जखमींना उपचारासाठी बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निकाळजे हे करत आहेत.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. शहरासह हद्दवाढ भागातील वंचित ठिकाणी भुयारी गटार योजना मंजूर. चारशे एकोणतीस कोटी अडोतीस लाखांच्या कामाला राज्य शासनाने दिला ग्रीन सिग्नल. महापालिका आयुक्तांच्या आदेशानंतरही शहरामध्ये पाण्याचा अपव्यय सुरूच. पाणी पुरवठ्या दिवशी संबंधित झोन अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज.
एस टी महामंडळाच्या बसेसना पडले ठिगळ, फुटलेल्या खिडकीला काचेऐवजी लावला पत्रा, एस टी कर्मचाऱ्यांनी केला जुगाड. आणि शिवसेना जिल्हा प्रमुखासह एकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल, M I D C police ठाण्यात दिली फिर्याद. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.